Hello everyone, welcome back to my channel Om Sairam Shri Swami Samarth. तर आज आहे अक्षय तृतीया. साडेतीन मुहूर्तांपैकी हे एक मुहूर्त आहे. तर सकाळी उठल्यानंतर थोडंसं फ्रेश झाली, थोडंसं म्हणजे जे रोजचं डेली आहे आपलं, ते फ्रेश झाल्यानंतर चहा वगैरे घेतला, आंघोळ केली नाही, त्याच्या आधी घराला झाडू लावला. तर झाडू मारून घेतला, कारण गरमी एवढी आहे ना की आंघोळ केल्यानंतर मग फॅन बंद करून झाडू मारणं शक्यच नाही माझ्यासाठी तरी. हे बघा, आत्ता तरी पूजेला तया पूजेची तयारी करते मी, तरी मला बघा किती घाम येतोय. आणि मस्तपैकी दारामध्ये रांगोळी रांगोळी काढायची आहे, पण हळदीचं लेपन झालेलं आहे, मी ते दाखवते. आणि आता इथे देव साफ केलेले आहे मी, तर आता पूजा करून घेते, मग स्वयंपाकाला तयारी, मग गॅसची पूजा. चला दाखवते सगळंच. तर आज जे आहे तुमच्याकडे जर कवड्या असेल तर त्यांनासुद्धा स्वच्छ करायचं करून मस्त हळद लावायची त्याला, त्याच्यानंतर गोमूत्र आणि गंगाजल असेल तुमच्याकडे तर, नाहीतर नुसतं हळदीने आणि गोमूत्र किंवा गंगाजल नसलं तरी तुम्ही नुसतं हळद किंवा गुलाबजल काहीही एका याच्याने तुम्ही, हळद तर असतेच प्रत्येकाकडे, तर हळद लावून तुम्ही साफ करू शकता. मी थोडा वेळ हळद लावून ठेवून दिलेलं, तोपर्यंत हे सगळं क्लिअर केलेलं आहे. तर हे मी सगळं धुतलेलं आहे, फक्त तुम्हाला असं वाटेल घासलं असेल, घासलं नाही, धुतलेलं आहे. ही भांडी घासलेली आहे. त्यानंतर हे ना श्रीयंत्रजवळसुद्धा मी श्रीयंत्र ज्याचे ठेवते ना त्या प्लेटमध्ये ही एक कवडी आणि हे एक कमळगट्ट्याचा मणी आणि एक चांदीचा शिक्का आहे माझ्याकडे लक्ष्मीचाच, तो मी त्या प्लेटमध्ये ठेवते. तर हे वेगळंच ठेवलेलं आहे, यालासुद्धा हळद गोमूत्र लावून घेतलेलं आहे. तर आता हे क्लीन करून घेते मी मस्तपैकी. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. तर इथे जे आहे पूजा मस्तपैकी झालेली आहे माझी. देव वगैरे सगळे साफ केलेले मी, देवघर पुसून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे, सण आला म्हणजे बायांची तारेवरची कसरत माझी तर होतेच होते, कारण मी एकटी, मला मुलगी नाही आहे, तर मला सगळं करावं लागतं. आणि मुलांना सुट्टी नव्हती, एकाला सुट्टी नव्हती, एकाला होती. मिस्टरांना पण जायचं होतं, पण ते थांबले, ते बोलले मी दुपारून जाईल पूजा वगैरे आटोपल्यानंतर. तर अशा प्रकारे झालं आहे. आणि हे बघा माझी मी छोटीशीच रांगोळी, म्हणजे पटकन करायचं, तर हळदीचं लेपन करून ठेवलेलं, तर हळद सुकल्यानंतर रांगोळी काढली. आता इथे चालली आहे गॅसची पूजा. तर गॅसची पूजे करताना मी अन्नपूर्णा मातेची म मूर्ती ठेवलेली तांदळातच, जशीच मी देवघरात ठेवते तशीच ठेवलेली. आणि इथे वरतीसुद्धा स्वस्तिक काढून घेतले. गॅसवरसुद्धा हळदी कुंकू लावून त्याला ओवाळून घेतलेला आहे गॅसला आणि अगरबत्ती वगैरे लावून. त्यानंतर नैवेद्य तयार. माझा मी स्वयंपाकाचा काही व्हिडिओ केलेला नाही, तर डायरेक्ट आता तुम्हाला जेवण दाखवते. तर डाळ भात, आंब्याचं रस, चपाती, भजे, पापड, वडे सगळंच बनवलेलं होतं. आणि आता इथे गहू ठेवलेले मी, याच्यावरती घागर भरायची आहे. तर तुमच्याकडे कशी घागर भरतात तेही सांगा कमेंटमध्ये, तुम्ही कमेंट करतच नाही.
थांबा.
तर बाजूला मी मंगल कलशसुद्धा उभारलेला आहे. तर हे बघा, कवड्या यांचीसुद्धा पूजा केलेली आहे. सोबत मी असं सुपारीचा गणपती मांडलेला आहे विड्याच्या पानावरती आणि कळसालासुद्धा पाच पानं लावलेली आहे. आणि वरचा माझा डेलीचाच कळस आहे. इथे सासरेबुवांच्या फोटोंना, माझ्या मम्मी पप्पाच्या नैवेद्य, त्यांना पण नैवेद्य, हा माझ्या मम्मी पप्पांचा आहे. तर त्यांची मुलं तर करतातच, पण मी पण नैवेद्य दाखवतेच दाखवते त्यांना. आणि सांजोऱ्या वगैरे, सांजोरी पण केलेली. तर आता इथे करता येते, भा घागरीमध्ये पाणी टाकत आहे, तर अशी भरतात घागर. तर त्याच्यानंतर मी जे बाजूला पाट मांडला आहे, कळस ठेवलेला आहे, तिथे एक चांदीचा शिक्कासुद्धा आहे लक्ष्मी मातेचा. तर म्हणतात धनतेरसला, धनतेरस नाही सॉरी, अक्षय तृतीयालासुद्धा थोडंसं काहीतरी असं सोनं चांदी काहीतरी असं घ्यावं, जशी ऐपत असेल आपली तशी. तर हे जे मी घेतलेलं तर नाही, पण माझ्या मुलाला ना गिफ्ट दिलेलं कोणीतरी नेमकं त्याच त्याच्या एक दिवस आधीच. तर म्हटलं चला अक्षय तृतीया आहे तर त्याचीसुद्धा पूजा करून घेऊ. शेवटी तो देवी मातेचा शिक्काच आहे, तर कुठल्या ना कारणाने तरी आपल्या घरात आलेलं आहे, तर त्याचीसुद्धा पूजा केली. इथे ते पण पूजा करून घेत आहे, म्हणजे कापूर वगैरे लावून त्यांनीसुद्धा म्हणजे दिवाबत्ती पण दिवा पण केलेला, अगरबत्ती लावलेली. तर विधिवत पूजा करून घागर भरलेली आहे.
नैवेद्याला पाणी फिरवून द्या.
तर कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.
तेच घ्या ना त्यांचं प्यायचं.
आणि नैवेद्य झाल्यावर त्यांना म्हटलं नैवेद्याला पाणी फिरवा.
हं.
तर पाणी वगैरे फिरवून झाल्यानंतर आम्ही सगळ्यांनी नमस्कार केला. आणि इथे घागरीवर जे आहे खरबूज ठेवलेलं आहे, त्याच्यावरती कुरडई. तर आंब्याचं काय झालं की त्यांनी पूर्ण आंब्यांचा रस करून टाकला, नाही तर एक आंबासुद्धा ठेवतात. तर म्हटलं चला काही हरकत नाही. नंतर आम्ही सगळ्यांनी दर्शन वगैरे केलं. मग घास काढायचा असतो, तर घाससुद्धा आज अग्निघास टाकावा लागतो त्यांच्या नावाचा. कसं वाटलं नक्की सांगा.